इन्व्हर्टर एसीमधला फॉल्ट शोधा शोधायचा आहे की पी सीमध्ये पी सी बीमध्ये फॉल्ट आहे का ह्याच्या आउटडोअरच्या पी सी बीमध्ये प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, बरोबर का? तर आता समजा सेन्सरचा जर प्रॉब्लेम असेल तर काय होणार ह्याच्यावरती, ह्याचा जो डिस्प्ले डिस्प्लेवरती काय होणार, एरर कोड येणार, बरोबर का? जर समजा एरर कोड नसेल, ए सी किंवा आउटडोअर चालू होत नसेल तर आपल्याला काय करावं लागेल त्याच्यामध्ये, पी सी बी तर चेक करावं लागेल का नाही? आता इन्व्हर्टर ए सीमध्ये बघा कुठली वायर आले ते लक्ष ठेवा बरं का, कारण ते लय महत्त्वाची वायर आहे. आता एल म्हणजे कुठली असते, लाईनची, लाईनची म्हणजे कुठली, फेज वायर, बरोबर का? ते एक आलेले असते इंडोरच्या पी सी बीवर ना आउटडोअरच्या पी सी बीला. आता दुसरी बघा, दुसरी कुठले, दुसरी आहे न्यूट्रलची वायर, दुसरी कुठली न्यूट्रलची वायर, बरोबर का? आणि जे तिसरी वायर आहे ते कुठली आहे, हे कम्युनिकेशनचे वायर आहे. कम्युनिकेशन म्हणजे काय, आता ह्याचं आणि ह्याचं सिग्नल असतंय, इथं सी तर लिहिलेलं असतं ना तर एस तर लिहिलेलं असतंय. सी म्हणजे काय, कम्युनिकेशन, आणि किंवा एस लिहिलेलं असतं याचा अर्थ काय, सिग्नल वायर, ठीक आहे. सी लिहिलेलं असतं किंवा एस लिहिलेलं असतंय, ती एक वायर असते, ठीक आहे. आणि चौथी जी वायर असते ती कुठली असते, आर्थिंग वायर असते, ठीक आहे. ह्याचं काय जास्त प्रॉब्लेम नाही, हे फक्त बॉडीला टच केलेलं असतंय, त्यामुळे ह्याचं काही घेणं देणं नाही. आता हे चार वायरी कुठून इंडोरवरनं आउटडोअरच्या पी सी बीला आलेले असतात, बरोबर का? तर आता आपल्याला चेक करायचं आहे की ह्याच्यामध्ये इंडोरच्या पी सी बीमध्ये प्रॉब्लेम आहे का आउटडोअरच्या पी सी बीमध्ये प्रॉब्लेम आहे, बरोबर का? तर आता आपल्याला चेक करण्यासाठी पी सी बी चेक करण्यासाठी काय लागेल, मल्टीमीटर लागेल, बरोबर का? तर आता मल्टीमीटरला आपल्याला कशावर सेट करायचं आहे, तर मल्टीमीटरला आपल्याला पहिल्यांदा नाही व्होल्टेज चेक करावं लागेल, बरोबर का नाही? आता मला सांगा इंडोरवरनं आउटडोअरला पी सी बीला सप्लाय किती येईल, बरोबर. इंडोरच्या पी सी बीवरनं आउटडोअरच्या पी सी बीला दोनशे वीस व्होल्टेज येते, बरं का. इन्व्हर्टर ए सी म्हणून डायरेक्ट डी सी करंट नाही येत, बरोबर का. इथं आउटडोअरला दोनशे वीसच व्होल्टेज येणार, बरोबर का. आता आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल बघा, मल्टीमीटर घ्यावं लागेल. मल्टीमीटरला कशावर सेट करावं लागेल, व्होल्टेजवर सेट करावं लागेल. कोणता व्होल्टेज, तर ए सी व्होल्टेज, बरोबर का. दोनशे वीस व्होल्टेज जे दाखवत आहे त्याच्यावरती मल्टीमीटरला आपल्याला सेट करायचं आहे. आणि त्याच्यावरती सेट केल्यानंतर बघा एल आणि एन जिथं लिहिलेलं आहे, एल आणि ते एन लिहिलेलं आहे तिथं आपल्याला व्होल्टेज चेक करायचं आहे. किती येते का व्होल्टेज, दोनशे वीस व्होल्टेज, बरोबर का. इथं दोनशे वीस व्होल्टेज येते म्हणजे ह्याचा अर्थ काय, हे अर्धी पी सी बी ओके, ठीक आहे, अर्धी पी सी बी ओके, पूर्ण नाही बरं का, तर एक भाग याचा पूर्ण ओके, ठीक आहे. आता दुसरा भाग आपल्याला चेक करायचा आहे. आता दुसऱ्यांदा चेक करताना बघा एन आणि सी वरती चेक करायचं आहे, पण त्यासाठी ह्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, जे मल्टीमीटर आहे ना त्याला कशावरती सेट करायचं आहे, डी सी व्होल्टेजवरती सेट करायचं आहे, बरोबर का. आता इथं ए सी व्होल्टेज नाही तर इथं आता डी सी व्होल्टेज असते, पण आता डी सी व्होल्टेज कधी फिक्स दाखवते का, नाही दाखवत. तर आता आपल्याला डी सी व्होल्टेज कशावरती सेट करायचं आहे, न्यूट्रल आणि कम्युनिकेशनची जी वायर आहे, सिग्नलची जी वायर आहे त्याच्यावरती आपल्याला डी सी व्होल्टेज चेक करायचं आहे. तर आता बघा डी सी व्होल्टेज इथं किती दाखवतं ते लय महत्त्वाचं आहे बरं का. समजा इथं आपण आता दोन्ही पी सी बी दोन्ही पॉईंटला जर ई सी हे डी सी व्होल्टेजचे जे प्रोब असतात ते जर धरले तर काय होणार? जर समजा डी सी व्होल्टेज फ्लक्च्युएशन होत असेल, म्हणजे कधी दहा, कधी वीस, कधी पंचवीस, कधी तीस असं continue up down up down होत असेल तर काय आहे, तर दोन्ही पी सी बी नाही ओके आहेत. काय आहेत दोन्ही पी सी बी ओके आहेत, बरोबर का? म्हणजे जर डी सी व्होल्टेज जर थांबत नसेल एका जागी, हां म्हणजे त्याचे रेजिस्टन्स कसं कमी जास्त कमी जास्त होत आहे, तसं जर व्होल्टेज होत असेल तर दोन्ही इंडोरचाही पी सी बी ओके पूर्णपणे, आउटडोअरचा पण पी सी बी ओके पूर्णपणे, ठीक आहे. आणि जर समजा दुसऱ्या ह्याच्यामध्ये तर कसं माहिती आहे का, एन आणि सीमध्ये जर समजा व्होल्टेज तर दाखवतं आहे डी सी व्होल्टेज, पण समजा वीस दाखवत आहे किंवा पंचवीस दाखवत आहे किंवा पंधरा दाखवत आहे की दहा दाखवत आहे, कितीही दाखवू द्या, बरोबर का, पण फिक्स दाखवत आहे. समजा आता इथं वीस व्होल्टेज आलं, डी सी व्होल्टेज वीसवरच स्टॉप झालं, त्याच्यावर कमी पण होत नाही जास्त पण होत नाही, एका जागी थांबलेलं आहे, तर काय माहिती आहे का, तर इंडोरचं पी सी बी ओके, तर आउटडोअरच्या पी सी बीमध्ये प्रॉब्लेम आहे जर व्होल्टेज फिक्स दाखवत असेल तर डी सी व्होल्टेज, ठीक आहे, समजतंय का? आणि जर समजा एन आणि सी वरती डी सी व्होल्टेज काहीच दाखवत नाही, झिरो झिरो दाखवत आहे, ठीक आहे, तर काय, तर इंडोरचे पी सी बी खराब आहे, आउटडोअरचे पी सी बी काय आहे ओके, ठीक आहे. मग जे पी सी बी खराब असेल ते पी सी बी आपल्याला काढायचे आणि काय करायचं आहे, जे पी सी बी रिपेअरिंगवाले असतात त्यांच्याकडे द्यायचं आपल्याला पी सी बी रिपेअर करण्यासाठी. म्हणजे पी सी बी रिपेअर करायला द्यायचं असेल तर आपल्याला काय घेऊन जावं लागेल पी सी बी सोबत? जर समजा इंडोरचे पी सी बी जर खराब झाले असेल, रिमोट, डिस्प्ले आणि त्याचे सेन्सर आणि रिमोट, बरोबर का, हे तीन चार पार्ट काय करावं लागतात, सोबत घेऊन जावं लागतात पी सी बी रिपेअरिंगला, ठीक आहे. हां, आणि जर आउटडोअरचे पी सी बी जर खराब असेल तर
सेन्सर आणि पीसीबी.
फक्त सेन्सर आणि पी सी बी घेऊन जावं लागतात. तर अशा पद्धतीने जर इन्व्हर्टर ए सी असेल तर इंडोर पी सी बी खराब आहे का आउटडोअरचा पी सी बी खराब आहे, तर तुम्ही काय करू शकताय, चेक करू शकताय. आता थोडक्यात एकदा सांगतो मी तुम्हाला, ठीक आहे. ही एल आणि एनला तर दोनशे वीस व्होल्टेज येत असेल तर ठीक आहे, ठीक आहे. जर समजा कधीही डी सी व्होल्टेज आपल्याला कुठं चेक करायचं आहे, न्यूट्रल आणि कम्युनिकेशनची जी वायर आहे, कम्युनिकेशन किंवा सिग्नलची जी वायर आहे, तर त्याच्यावरती आपल्याला डी सी व्होल्टेज चेक करायचं आहे. जर समजा इथं व्होल्टेज कमी जास्त कमी जास्त होत असेल तर दोन्ही पी सी बी ओके, ठीक आहे. पण हे चेक करताना ए सी बंद ठेवायचा का चालू ठेवायचा?
चालू.
चालू ठेवायचा. हां हां जर समजा व्होल्टेज जर फ्लक्च्युएशन कमी जास्त कमी जास्त होत असेल तर दोन्ही पी सी बी ओके. जर समजा इथं व्होल्टेज डी सी व्होल्टेज येऊन एका जागीच थांबलेला असेल तर इंडोरचा चांगला आहे, आउटडोअरचा खराब आहे, ठीक आहे. आणि जर समजा इथं व्होल्टेजच दाखवत नसेल डो डी सी व्होल्टेज तर इंडोरचा खराब आहे, कारण की इथून जर डी सी व्होल्टेज येत नसेल तर इथं काहीच दाखवणार नाही ना, झिरो झिरो दाखवाल, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ना इन्व्हर्टर फ्री ए सीचे नाही पी सी बी चेक करू शकताय.